Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. भन्नाट चव देणारी आज मी रेसिपी घेऊन आलेली आहे मूग mirchu. अख्ख्या मुगाचे आपण कशा सुंदर प्रकारे रेसिपी करणार आहोत ते तुम्ही आज पाहणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही ट्राय अगदी आवडीनं करू शकताल, एवढी सुंदर ही रेसिपी आहे. तर वेळ न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. गावरान मूग. गावरान मूग म्हणजे जे आकाराने लहान असतं असं हे मूग आहे. तर हे एक वाटी मी मूग घेतलेलं आहे. प्रथम प्रथम हे मूग आता आपण भाजून घेणार आहोत. गॅस सुरू केलेला आहे, लोखंडी कढई ठेवलेली आहे. हे मूग भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर मस्त असं मूग mirchu आपलं होतं. अगदी दोन ते तीन सेकंद लागतात भाजण्यासाठी. शक्यतो लोखंडी कढईत भाजून घ्यायचं किंवा तव्यात भाजून घ्यायचं. मूग मिरचूची टेस्ट अधिक वाढते. पाहू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे. मला दोन ते तीन मिनिटं मूग भाजण्यासाठी लागले. आता मी गॅस बंद करते. एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. एक कुकर घेतलेला आहे. एक तांब्या मी पाणी घालत आहे. नंतर हे भाजलेले आणि मी हे भाजते वेळेसच धुवून स्वच्छ करून भाजले आहेत. आता हे भाजलेले मूग ह्या कुकरमध्ये घालायचे आहेत. थोडीशी हळद घालायची आहे. चिमटभर फक्त मी मीठ घालत आहे. थोडंसं तेल घालायचं आहे. अशा प्रकारे गावरान टमाटर एक घालत आहे मी. मस्त असे हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत. झणझणीत मूग mirchu करायचं आहे. हे जे फक्त देठं काढलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते कुकरमध्ये घालायचे आहेत. मी तुकडे केले नाहीत, अख्खे घातलेले आहेत, जेणेकरून आपल्याला नंतर पेस्ट करण्यासाठी व्यवस्थित आपल्याला मिळतील. मी कुकर लावून घेत आहे आणि तब्बल आपल्याला चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकर गॅसवर ठेवलेला आहे. चार ते पाच शिट्ट्या मी काढून घेणार आहे. कुकरच्या पाच शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर थंड झाला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आतलं सारण झालेलं आहे. पहा, त्या सारणमधलं मी हिरव्या मिरच्या अशा प्रकारे साईडला काढणार आहे. टोमॅटो साईडला काढणार आहे. अशा प्रकारे पूर्ण मिरच्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही असं जरी बारीक केलं तरी होतं, पण मी साईडला काढून बारीक करणार आहे. पूर्ण हिरव्या मिरच्या काढल्या आहेत, टोमॅटो काढलेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेत आहे मी.
पूर्ण डाळ मी एका बाउलमध्ये काढली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मॅश करून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. वाटल्यास थोडंसं तुम्ही पाणी ह्याच्यातलं काढू शकता. थोडंसं मी पाणी साईडला काढून घेत आहे, जेणेकरून व्यवस्थित आपलं मूग बारीक करता येईल. आणि पाहू शकता अशा प्रकारे आता हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण बारीक करायचं नाही, तर निम्म आपल्याला मूग अखंड ठेवायचं आहे, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येते. तर पाहू शकता पाणी काढल्यानंतर एकदम मस्त बारीक होत आहे आपलं मूग. एकदम सुंदर असं मूग झालेलं आहे. अगदी काही क्षणातच आपल्याला मस्त रबडी मिळते. पाहू शकता मी पूर्ण सारण बारीक केलेलं नाही, फिफ्टी पर्सेंट मी अख्खं मूग ठेवलेलं आहे. आता हे पाणी मी ह्याच्यात ओतून देते. साईडला काढलेले हिरव्या मिरच्या आणि टमाटे, त्यात मी दहा बारा लसण पाकळ्या आणि अर्धा इंच आले घालणार आहे. ह्याची बारीक पेस्ट करून घेणार आहे, मिक्सरमध्ये करणार आहे. मस्त अशी फाईन पेस्ट करून घेतलेली आहे हिरव्या मिरचीची. सुरू केलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. तेल अगदी आपल्याला मोजकं घालायचं आहे, जास्त घालण्याची गरज नाही. अगदी मोजकं घालत आहे मी, पाहू शकता. तेल कडकडकड झालं की थोडीशी मोहरी घालायची आहे आपल्याला आणि मोहरी तडतड झाल्यानंतरच जिरे घालायचे आहेत. मोहरी तडतड होत आहे, मी जिरे घालत आहे. जिरे तडतड होत आहे, मी पाच सहा कढीपत्त्याचे पानं घालत आहे. घालून घ्यायची आहे तेलातच. आणि टमाट्याची पेस्ट ह्या सारण तेलात तळून घ्यायची आहे आपल्याला. मस्त अशी तळून घ्यायची आहे. मस्त अशी मी मिक्सरच्या बाउलची मध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आणि टमाट्याची पेस्ट टाकली आहे. मस्त असं आपल्याला तळून घ्यायची आहे दोन ते तीन मिनटं. ही बारीक केलेले मूग घालून घ्यायचे आहेत आपल्याला. पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे, एकदम भन्नाट वास येत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. शिजते वेळेस मीठ घातलेलं होतं त्यामुळे जेमतेमच मीठ मी घालत आहे. मस्त असं आता आपल्याला खळखळ उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता मस्त खळखळ उकळू द्यायची आहे. मस्त अशी भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. चला आता आपण तडका देऊन घेऊया. तडका पॅन घेतलेला आहे. मस्त असं तेल गरम झालेले आहे. आता मी चार पाच लसण पाकळ्या आणि अख्ख्या दोन हिरव्या मिरच्या टाकत आहे.
आणि तडतड झाल्यानंतर हिंग पावडर टाकायची आहे आणि मस्त गॅस बंद करायचा आहे आणि अगदी अशाच प्रकारे उकळून त्याच्यामध्ये घालायचं आहे. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे. आता मी गॅस बंद करते. प्लेट घेतलेली आहे. आता आपला गावरान मूग mirchu मेवा आता मी तुम्हाला प्लेटमध्ये दाखवत आहे कसा झाला आहे. एकदम भन्नाट चव देणारा आहे. घरात जर काही नसेल भाजीला तर नक्की हे मूग मिरचूची रेसिपी ट्राय करा, खूप टेस्टेड आहे ही रेसिपी. तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत अगदी आवडीनं खाचाल एवढी सुंदर ही भाजी होते. पाहू शकता किती सुंदर झालेली आहे. मस्त असा बेत तुम्ही करू शकता आणि पुन्हा पुन्हा करणार करू शकाल असा हा बेत आहे. तर पहा किती सुंदर आपलं मूग mirchu झालेला आहे. गावरान मेवा भन्नाट चव देणार आहे, प्रत्येकाला आवडेल असा आहे. तर अशा प्रकारे मस्त प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. कोथिंबीर टाकायची आहे आणि मस्त असा आस्वाद घ्यायचा आहे. गावरान मेवा मूग mirchu पाहता क्षणी किती आकर्षक आणि सुंदर दिसत आहे पहा. आणि टेस्टलाही अप्रतिम असा आहे, खूपच सुंदर. तर चला मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत गावरान मेव्यासोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.